वसई विरार महानगरपालिकेचं अनधिकृत बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता स्वरूप खानोलकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्त दारूच्या पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या पार्टीमध्ये अनधिकृत बांधकाम करणाऱ्या बिल्डर मंडळींनी आवर्जून हजेरी लावली. एवढंच नव्हे तर दारू पिऊन बेभान झालेल्या पालिकेच्या अभियंत्यांनी नागिन डान्स केला. या पार्टीचा खर्च देखील एका बिल्डरनंच केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. या पार्टीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वसई विरार महानगरपालिकेच्या आयुक्तांनी संबंधित 12 अभियंते आणि कर्मचाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई केली आहे.
सार्वजनिक ठिकाणी शासनामध्ये जो कर्मचारी काम करतो त्यांनी जबाबदारीने वागणं आवश्यक आहे आणि यांच्या अशा वागण्यामुळं महापालिकेची बदनामी झाली आहे. म्हणून त्यात कॉन्ट्रॅक्ट इंजिनियर असल्यामुळे त्यांना मी बडतर्फ करून टाकलं.
नाशिकमध्ये एका पोलिसानेच पोलीस विभागाला लाखो रुपयांचा चुना लावल्याचं उघडकीस आलेलं आहे. हिम्मत निकम असं अपहार करणाऱ्या कॉन्स्टेबलचं नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे. मार्च 2014 ते सप्टेंबर 2015 या कालावधीतील पोलीस खात्यांच्या विविध बिलांमध्ये हेराफेरी केल्याचा आरोप हिम्मत निकम यांच्यावरती लावण्यात आलेला आहे. बिलामध्ये खाडाखोड करून पोलीस कॉन्स्टेबल हिम्मत निकमनं पैशांचा अपहार केल्याचं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालंय. बुलढाण्याच्या खामगावमध्ये गोडाऊनमधून देशी दारूच्या बाटल्यांनी भरलेला ट्रक पळवून नेणाऱ्यांना पोलिसांनी पकडलेला आहे. चिखली रोडवरती राणा ट्रेडर्स असं देशी दारूचं गोडाऊन आहे. काल पहाटे 8 ते 10 जणांनी वॉचमनला मारहाण करत देशी दारूच्या बाटल्यांनी भरलेला ट्रक पळवून नेला. मात्र पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांना संशय आल्यामुळे त्यांनी ट्रक थांबवला आणि आरोपींना मुद्देमालासह अटक केली. दरम्यान पोलिसांचं कौतुक करत त्यांना बक्षीस देण्यात येईल असं पोलीस अधीक्षकांनी यावेळी म्हटलंय. सावकाराच्या जाचाला कंटाळून स्वतःला पेटवून आत्महत्या केल्याची घटना अहमदनगरमध्ये घडलेली आहे. राजू माकुडे असं मृत पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. माकुडे यांनी 27 जानेवारीला अंगावरती पेट्रोल टाकून जाळून घेतलं. गंभीर भाजल्यामुळे त्यांच्यावरती जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र काल त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. वर्धा जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील तरोडा येथे घरामध्ये महिलेचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळलेला आहे. मृतक सीमा मुन्नेच्या आईच्या तक्रारीवरून हुंडाबळी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सीमा आणि अमोलचं 2012 मध्ये लग्न झालं. मात्र सासरच्यांकडून वारंवार पैशांची मागणी होत असून सीमाला मारहाण होत असल्याचं तिच्या घरच्यांचं म्हणणं आहे. पोलिसांनी पती अमोल मुन्ने, सासरा काशीनाथ मुन्ने या दोघांना अटक केलेली आहे. तर सासू चंद्रकला मुन्नेवरती गुन्हा दाखल झालाय.